100 फुटी रोडवरील माने चौकाजवळ भरधाव वेगात गाडी चालवून चुकीच्या दिशेनं जाऊन समोरून येणाऱ्या मोटरसायकलला तरुणाने जोराची धडक दिली. या अपघातात सुनील सहदेव गोंधळे, राहणार विजयनगर, हे गंभीर जखमी झाले. सदरचा अपघात हा दिनांक 15 जून रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास झाला आणि या प्रकरणी सहदेव श्रीपती गोंधळे, वय वर्ष 72, राहणार विजयनगर यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी सुनील गोंधळे हे त्यांची मोटरसायकल क्रमांक MH 10 AD 9982 घेऊन कामावरून कोल्हापूर रोडवरून रविवारी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास घरी निघाले होते आणि त्यावेळेस 100 फुटी रोडवरील माने चौकाजवळ त्यांची दुचाकी आली असता समोरून अज्ञात दुचाकीस्वार त्याच्या ताब्यातील मोटरसायकल क्रमांक MH 10 CK 7861 चुकीच्या दिशेने भरधाव वेगात घेऊन आला. रस्ता दुभागाच्या मधून येत सुनील यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. या अपघातात सुनील यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. अपघातानंतर त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. या प्रकरणी सहदेव गोंधळे यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात दुचाकीस्वारावर गुन्हा दाखल केला आहे.